अन्नपूर्णा देवीचा वास किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये असतो, म्हणूनच स्वयंपाकघराचं खूप प्रचंड महत्व आहे. मित्रांनो, ह्या दिवाळीची साफसफाई तुम्ही करत असाल, केली असेल तर लक्षात घ्या, पुन्हा किचनकडे लक्ष द्या. किचनच्या जाळ्या जळमट्या, धूळ जी भिंतींवरती बसलेली असते, आपण म्हणतो ना भिंतींना पण कान असतात. कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी, आपल्या घरामधलं आजारपण, आपण जे घरामध्ये निगेटिव्ह बोलतो, घरामध्ये भांडणं होतात, हे धुळीच्या स्वरूपामध्ये ॲब्झॉर्ब होतात. निगेटिव्हिटी वास्तू तथास्तू म्हणत असते, लक्षात घ्या. म्हणून घराची भिंती असतात ह्या स्वच्छ करून घ्या. किचनमध्ये टाईल्स असतील तर त्या धुवून घ्या, योग्य प्रकारे कपड्याने स्वच्छ करून घ्या. मित्रांनो, आपल्या किचनमध्ये जे डाळ्यांचे डब्बे असतील, सर्व प्रकारच्या कडधान्य असतील, हे सर्व तपासून पहा. त्याच्यामध्ये किडे पडलेले असतील, किचनमध्ये झुरळ असतील, ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. तुम्ही पेस्ट कंट्रोल नक्कीच करून घ्या. मित्रांनो, किचन सर्वात महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. धनधान्य आपल्या जीवनामध्ये कमी पडू नये, लक्ष्मीची कमतरता पडू नये, म्हणून किचन सर्वात पहिले स्वच्छ करायला नक्कीच घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही किचनच्या ओट्यावरती, शेगडीवरती रोज स्वयंपाक करायच्या पूर्वी एक स्वस्तिक नक्कीच काढत जा.